हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर बघा, आता वाजले सकाळचे 8:30 आणि आता मला जायचं बघा कॉलेजमध्ये. तर इकडे पप्पांचं पण उरकते, माझं उरकलेलं आहे. आता मला जायचं आहे कॉलेजमध्ये, कारण कालच यादव सरांचा फोन आलता की म्हणले आपली जी जनरल नॉलेजची परीक्षा झाली ती कॉलेजमध्ये, तर त्यात तुझा दुसरा नंबर आला आहे मला म्हणले. तर आज बोलवले मला. कालच सकाळी फोन आलता की उद्या ये म्हणून 8:30 वाजता. तर आता 8:30 वाजले, तर आम्हाला उशीर झाला जायला. सरांचा आताच कॉल आलता की ये पटकन, दुसऱ्या मुली आल्या तर. तर चला, इथनं मी माझ्याबरोबर येणार आहे बघा वर्षा, माझी मैत्रीण आहे, तर तिला पण दाखवते. आणि आज आहे ना, आज आहे शुक्रवार, 28 तारीख. तर बघा, आता पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि आता तर उन्हाळा वगैरे लागायला पाहिजे, पण पावसाचं असं वातावरण झालंय, असं वाटतंय की पाऊस येईन. आता शाळेला वगैरे सुट्ट्या लागतात ना, त्यामुळे उन्हाळ्याच्या सुट्ट्या.
अगं, पाऊस वातावरण कशामुळे झालंय माहिती आहे का पावसाचं? आता ना महादेवाची यात्रा आली, कावडी निघतात महादेवाला, माहिती आहे ना? तिथं ना ती महादेवाचं तळं भरतं, त्याच्यामुळे ही पाऊस येत असतो, आबाळ येत असतं. आणि ही पाडव्याच्या टायमिंगला आहे ना पाऊस येतच असतो थोडा का होईना. बघ, एवढ्या 2-4 दिवसात आहे ना पाऊस.
आता पाऊस येईन मग.
रात्री कसलं आबाळ आलतं, वारं ही सुटलेलं, लगेच पाऊस येईन.
रात्री आभाळ आता असं वाटत होतं की पाऊस येईन काय की आता.
महादेवाचं तळ भरण्यासाठी पाऊस येत असतो. आणि महादेवाच्या यात्रे दिवशी, म्हणजे सॉरी, महादेवाच्या एकादशी दिवशी शंभू जन्मलेला माझा भैया.
हा, शंभू. <laughs> तर बघा, रानातली कामं वगैरे सगळी झाले. तर खाली जी आपला हरभरा होता ती पण मशीनने बारीक केला, म्हणजे काय म्हणतात त्याला,
बारीक नाही केला, करून आणला आणि घरात ठेवला.
करून आणला आणि ती पण घरात ठेवलाय बघा.
हा,
गहू पण जी बाहेर वाळायला टाकलेला ती पण घरात नेऊन ठेवला पोती वगैरे लावून. आणि फक्त आता शेतातलं काम म्हणजे कांदा आणि इथला लसूण, म्हणजे ही घरापाशीच आहे, ह्याचं काय नाही इतकं, पण कांदा आणि लसूण
त्याचं काय नाही, म्हणजे ते अजून काढायलाच आला नाही, त्याच्यामुळे त्याचं काय नाही.
ते काढायलाच आला नाही. आणि पावसाची शक्यता आहे, पावसाची शक्यता आहे.
हा, 8 दिवसात काढायचा, पावसाची शक्यता आहे, पण पाडवा झाल्यावरती काढायचं आहे.
आणि ही झाल्या मग काय लावायचंय, भुईमुग.
भुईमुग लावला तर लावायचा, नाही तर रानं नीट करून तापायला ठेवायचे तर असे नांगरून.
भुईमुग लावायचंय. हा, तर चला, पावसाचं वातावरण झाले, आता मी निघणार आहे कॉलेजमध्ये. तर तुम्हाला दाखवते मी माझं कॉलेज अजून एकदा आणि सरांची बी गाठभेट घालून देते.
नक्की देणार का?
सरांना बी आमंत्रण द्यायचंय, तारीख वगैरे काढलेली.
हा हा
तर सगळ्या सरांना माहिती आहे बरं का, सुपारीला पण आलते, पण तारीख पण सांगावं म्हणलं, व्हिडिओच्या माध्यमातून तर कळतच आहे, पण जाऊन सांगावं म्हणलं.
हा.
इकडे पप्पांचं उरकलेलं आहे. चला
पप्पांनी काल ही चौकटीला कलर दिलाय, कशी दिसती चौकट?
इकडं चौकट कोणता पप्पा, कोणतं झाड
मस्त असं एक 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 तयारी चाललेली आहे.
कलर नाही त्याला म्हणायचं, त्याला टच
पेंट
हा,
पेंट नाही, टच वूड.
काय
टचवूड.
टच वूड ही लाकडासारखा कलर लाकडासारखा कलर दिसत असतो ना, जसं आपण सागवानी लाकूड कसं असतं, पाणी धरत नाही
टचवूड. हा हा हा, ती सागवान लाकूड
हा
आणि चमक. आता हे बघ कसं दिसतंय आणि हे पण कसं दिसतंय.
ही बघ,
हा, इकडच्या साईडला राहिला ही कलर द्यायचा,
त्याला आज लावायचं
हा, त्याला लावायचं राहिला, लावायचं कसं लाकूड
इकडच्या साईडला दिलेला आहे.
जीव
जरा व्यवस्थित दिसतं.
हा, चला तुम्ही कॉलेजवरनं या लवकर माघारी. आता मी बनवून घेते भाकरी. तुला तर माहिती आहे मला एक पायलीच्या भाकरी बनवायची आहेत.
भाकरी बनवायच्यात, कारण कुठेतरी काहीतरी कार्यक्रम आहे.
तर आता पोचले बघा मी कॉलेजमध्ये आणि ही माझी मैत्रीण आहे बघा, हिचा पहिला नंबर आला. पहिला नंबर आला.
माझा पहिला, तुझा हिचा दुसरा आलाय.
तिला असं भेटले, माझा दुसरा आहे. तर आताच यादव सर आलं, इकडे पप्पा आहेत बघा, ते सर आलं.
काल तुम्ही यायला पाहिजे.
सर
हा?
काल यायला पाहिजे.
काल नाही नाही.
तुम्हाला फोन नाही का केला?
त्या फोटो काढायचा का?
हा, फोटो काढायचा नाही.
मग काय
शाळेच्या ह्याच्यात दुसरा.
आम्ही तर कोकटे सोबत सरांसोबत काढलं.
या
हा.
बॅकग्राऊंड
इकडे काय करू?
इकडं असं कॉलेज दिसलं पाहिजे.
असं इकडं करा की, इकडून मग अशी काढलं होतं तसं.
हा, या या इकडं.
नाही का?
दोन्ही काय व्हायचं?
बसले दोन्ही सर. हा, चल.
आरती गायकवाड नाही मग
तर बघा असं खाली प्रमाणपत्र आहे आणि वरती असं कॅश भेटलेलं आहे बघा, 1000 रुपये रोख. स्नेहल शिंदे असं प्रमाणपत्र भेटलंय. दीदीला पण असं भेटलंय बघा. तर चला आता चाललोय कोकाटे सरांकडे, जे की आमचे मुख्याध्यापक आहेत.
आमचे शाळेचे मुख्याध्यापक.
तर त्यांचं इकडे बघा आणि ही असं शाळा आहे बघा, आमचं कॉलेज त्या कोपऱ्यात आहे.
सुंदर सुंदर. चुप बैठने का, गप बसने का.
हो, या सर.
काय?
प्रमाणपत्र हे 1,500-1,500 रुपये आपल्याला किती पगार नाही पण खर्च नाही.
कशाचं?
<laughs> माझं पण पैसे मागत होते सर.
या या की.
फोटो घ्यायचा आहे का?
हो.
स्नेहल 1.5-3 हजार.
आता मागायला घेतले की अजून काय पाहिजे?
राहू दे.
चांगलं शिका, पुढं लगेच लग्नाच्या भानगडीत पडू नका.
ही बघा, ही लग्न करते लवकर.
कोणची?
तिला काय झाली?
14 मेला हिचं लग्न आहे.
सर तारीख काय आली?
तिला काय झाली तिला मला माहित.
नाही हो.
14 तारखेला हिचं लग्न आहे.
हा, तेच नाही, मला कळलं की ते तिचं ते ह्याच्यावर फेसबुकला हे असते ना, ते माझे काही
हा हा हा
इन्स्टाला.
मित्र आहेत, शाळेच्या नावावर म्हणजे ती विद्यार्थिनी फार ऍक्टिव्ह आहे म्हणलं. हो, मग मला कळलं.
आता लग्न
14 मे.
14 मे.
लग्न झाले की काय करिअर संपतं मग.
कुठं जमलं?
हा कुंभेज फाटा पत्रिका द्यायला येतो ना.
कुठं?
चालतं.
कुंभेज पाटील.
हां पप्पा आलेत बाहेर.
यशस्वी
सहा मुलं आहेत वाटतं काहीतरी.
असं ना आपली.
हो, प्रत्येकाला 1500 1500 रुपये. चांगलं झालं. हो, best luck.
चला येते sir, thank you.
ही आहेत बघा शिंदे सर, जे की माझं मामाचं इथं पप्पांचं मेहुणं. तर ते बघतात आता.
हा, काय दुर्गावला होता का?
जा.
हा, दुर्गावला जात होत आता कालच आलोय दुर्गावरून.
हम्म, हम्म.
आता आज पण जायचं
दोन सरांची वाट पाहते पण दोन सर काही येईना.
रानात आता हरभरा.
आला आला. ते आपल्या वर्गातलं ब्लॉग फोटो.
आम्ही काढला.
तिला भरपूर झाला असं झालं.
चष्मा बिष्मा.
दोन्ही सर तर माणूस घेणार.
तुम्ही उशीर झालता का?
अयो दीदी काय बोलती?
हा, उशिरा आता एवढ्या 8 दिवसात मागच्या तारखेला
सर, ब्लॉग चालू आहे इथं.
रांजणवाडी आली सरकावरून.
कुठे नाही दिसून येत फोन मध्ये.
चष्मा.
आता गेली, आता गेली. मोठी झाली होती चांगली.
मोठी.
मग काय तर सर, 14 तारीख आहे, माहिती आहे ना तुम्हाला? का नाही सांगितलं? 14 मे ते.
14 मे का?
हा, अजून पत्रिका नाही काढली.
लेकरं केवढीशी आहेत, कसं दिसत.
हाय बोल, हाय बोल की.
जरा काय केलं?
आता आली बघा नानांपशी आणि नाना बघतात बघा. ही नाही 1000 रुपये ही.
1000 रुपये ते.
हा, दुसरा नंबर आला ना.
असं होय.
ते प्रमाणपत्र.
हा, प्रमाणपत्र आणि कॅश.
हां, रामदास झोळ. हे रामदास झोळच आहे.
ते ते हेच असतं.
तर बघा आता घरी आलो आणि मम्मीच्या इकडे बघा भाकरी चालू आहेत. तर इकडे टोपलं भरून भाकरी केल्या. तर ही चालू आहे बघा. आताशी का आम्ही आलोय तर रानात. <laughs> आम्ही गेल्यापासून भाकरी करते.
तुम्ही गेल्यापासून भाकरी करते.
इकडे खिडकी चमकती.
खोलू कधी ताई?
तर इकडे बघा हे पप्पा खोलतात आता.
ही पायलीतलं पीठ एवढं राहिले आता थोडं.
काय?
पाहिलीतलं एवढं राहिलं बघा, सगळं केलं.
अरे वा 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 वा,
काय?
<laughs>
एकच आहे काय? अच्छा, एक गांधी निघाला तर अजून एक आहे घेत.
एक घंटा का 1000 आहेत ना.
अरे वा, दोन गांधी निघाला. ताईला टॅलेंट आहे, ताई हुशार आहे आपली. हे टॅलेंट परीक्षेला की बसली होती काय तो हुशार जनरल नॉलेजचा दुसरा क्रमांक आला, पण पहिला यायला पाहिजे होता.
हां, जनरल नॉलेजचं होतं ते.
पहिला हिचा मैत्रिणीचा आला, काय रंदवे है ना, तुझा दुसरा आला.
हम्म.
असू दे,
तिसरा आला असता तर म्हणलं असतं दुसरा तरी यायला पाहिजे. दुसरा आला तर म्हणतात पहिला यायला पाहिजे.
नाही नाही, असू दे, तिचा तरी ती पण हुशार होती ना.